Hello, welcome back to my vlog. So आम्ही आलो आहोत खाली राऊंड मारायला खूप दिवसानंतर. जवळपास मुंबईला शिफ्ट झालो तसं आम्हाला असं मोकळं फिरायलाच भेटलं नव्हतं. तर आज ह्यांनीच विचार केला का जाऊ आपण खाली थोडा राऊंड मारून येऊ, जिथे आम्ही कायम राऊंड मारायला यायचो. सो आज दरवेळी आम्ही कसं करायचो की अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी आणायचो आणि then गाडी पार्क करू मग तिथे पुढे चालत जायचो. तर यावेळेस आमची गाडी आहे गॅरेजला. थोडं ते काल जे तुम्हाला दाखवलं मी, तर तेच काम करायला आज भाऊच्या गॅरेजवर दिलेली आहे. सो गाडी नव्हती आणि आमच्याकडे गाडी नाही आहे, पण सारंगकडे त्याची गाडी आहे. सो सारंगच्या गाडीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आम्ही पायी चालतोय, सारंगला त्याच्या गाडीत बसवलेलं आहे. तर मी एकदा तुम्हाला दाखव. <laughs> सो सारंगला त्याच्या राहुल मामाने आणि श्रद्धा मामीने अशी मस्त आणि सानू दिदीने अशी मस्त सायकल गिफ्ट केलेली होती.
आणि सानू दीदी आता डॉगला बघून कसं रिॲक्ट करेल बघा.
हां, सो सारंगला सकाळी ह्यांनी दूध आणायला त्याच्यात टाकून नेलेलं होतं, तर त्याला ते आवडलं. सो विचार केला की आता त्याला आवडतंय त्याच्यामध्ये बसायला, तर आपण घेऊन जाऊयात.
सारंग भुभू
तर इथे थोडा गारवा पण आहे. सो हे जे स्वेटर आहे ते दादांनी दिलं होतं आमच्या, त्याला मस्त स्वेटर घातलेलं आहे आणि आता आम्ही मस्त राऊंड मारतोय. आणि इथे बघा किती निवांत आहे सगळं.
भुभू.
तिथे आमची सोसायटी आहे समोर आणि हा नवीन रोड तयार होत आहे. सो अजून पुढे भरपूर काम बाकी आहे, त्याच्यामुळे हा रोड बंदच असतो. थोडंफार काही लोक आले तर येत. सो असं काहीसं निवांत आहे आणि खूप छान वाटते, जे की मुंबईला अजिबात अशी प्लेस मिळणं अशक्य आहे. सो आता आलोय, मस्त राऊंड मारतो. श्रद्धा वेणीला आणि त्यांना पण कॉल केला होता, ते पण वरून आम्हाला बघत होते, तर त्यांना म्हटलं या, यायचं असेल तर. संग्रामदादा पण भेटले होते, सो त्यांना पण सांगितलं या करून. सो चला कनेक्ट राहा. तुम्हाला आठवलं का?
काय?
ए ते झा केळ्याचं झाड दाखव ना, किती छान वाटतंय.
हा हा हा, वाव, केळीचं झाड आणि वरती चंद्र दिसतोय की नाही माहित नाही तुम्हाला.
वाव. हा, मी तुम्हाला हे म्हणते, तुम्हाला आठवलं का जेव्हा सारंग पोटात होता तेव्हा आपण इकडे राऊंड मारायला आहे.
हम्म हा, तो किती निवांत बसला पाठ टेकून बघ ना.
रोज आम्ही यायचो. <laughs> त्याला खरंच आवडलंय माहितीये का.
चली कुठे चालली कुठे चालली कुठे चालली?
आणि सारंगला असं मोकळंच आवडतं, एकदम चिल, आवाज नाही काही नाही, शांत इकडे तिकडे बघत बसलाय.
शांत मस्त एन्जॉय करतोय.
ते कुत्रे कुठे गेले मगाची, गायब झाले पलीकडे.
गेले ते पलीकडच्या साईडने.
सो तुम्हाला कसं वाटतंय? नितीन वगैरे बघले, मोकळी हवा, <laughs> छान वाटतंय खरंच.
बेस्ट, मोकळी हवा, खुली हवा, प्रकृती का स्पर्श. छान एकदम.
आपली सोसायटी दाखवा इकडनं.
इकडनं दिसते आमची सोसायटी.
<laughs> आणि सानू तिकडनं बाल्कनी मधून आम्हाला बघते.
मस्त वातावरण झालं.
सर बुबू दिसलं तुला? हम्म <laughs> म्हणते बुबू. हा. तो ना मुंबईत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जास्त मिस करतो. नाहीतर मुंबईत माझा जन्म झालेला आहे. मी जिथे आता राहते तिथेच मी बॉर्न झालेली आहे, पण आता मला तिकडे अजिबात करमत नाही. पप्पा <laughs> इकडे का
बुबू आवाज दे बुबूला.
ये ये बोल बाबू. बुबू ये ये. बुबू बघून पळतय आपल्याला.
बुबू
पळाले बुबू.
चाय टपरी पाहिजे होती. हो
हा मागणं आलं.
तेच.
कोण आहे शारंग? बुबू आहे. दोन्ही पण छोटेच आहे.
हम्म.
या या या. टर्न मारायचं.
सरळ पुढे टर्न कशाला एवढं लवकर थकली होय?
थकली नाही मी, तुम्हाला विचारते कुठे जायचं.
चल सरळ, इकडे कुठं, ह्या बाजूने चल ना.
तिथे कुत्रं कसं पाहते जंगली.
सो नेहमी आम्ही इथे गाडी पार्क करून मग पुढे इकडे राऊंड मारायला जायचो, पण आज राऊंड आमचा सुरू झाला एकदम घरापासनं.
ते पण नसता झाला बर का, उगीच गाडी नाही म्हणून आपण चालत आलो, नाहीतर आपण इथपर्यंत चालत शक्यच नाही.
हम्म
खूप दूर आलोय आम्ही चालत. जवळपास आता आमचा एक किलोमीटर होऊन गेला असेल का हो?
हम्म
अशी शेती जवळून बघितली का खूप भारी वाटतं, गावची आठवण येते डायरेक्ट.
हम्म
सो चहा प्यायला थांबलो आम्ही इकडे. इथे समोरच टपरी होती एक, तर तिथे चहा प्यायला आलोय. समोर आमची सोसायटी, यांचा फोन चालू झालाय. सारंग मस्त बसलाय, मस्त एन्जॉय केला सारंगने. जवळपास एक तास झाला आम्ही खाली आहोत राऊंड मारत. छान राऊंड मारला.
हा, हे मला सागरने सांगितलं.
बोल बोल अनामिका बोल. अनामिका मला शूट करते. सो खालून राऊंड मारून आलो आणि अनामिकाने मेसेज केला होता घरी या. सो आता <laughs> आमच्या चौघांना पण जास्त भूक नाहीये. सो आता इथेच मसाला राईस लावतोय. <laughs>
तर आता स्नेहल बनवत आहे फ्राईड राईस.
हा
राईस.
हा सोयाबीन राईस.
हम्म
आज सोयाबीन जास्त टाकले मी मुद्दाहून.
हम्म नाईस.
नॉईस.
सोनू.
बरोबर सात वाटीचं पाणी होते, थोडंसं वरून टाकायला लागेल.
हम्म हम्म
जय बाप्पा.
हा
जय बाप्पा.
ए तर जय बाप्पा,
द्या.
जय बाप्पा.
नाही नाही.
आमच्या गाडीतला
हो ना.
बिचारी आमची गाडी.
ओ पिक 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 पिक. ठीक आहे, छान आहे.
सरंग बाबा बघ काय देत आहेत. पकड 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 पकड, फेका फेका.
बॉल फेका बॉल.
एवढं वेळ चांगलं खेळत होतं, कॅमेरा ऑन केला लगेच खेळायचं बंद झाला. हा फेक, बाबाकडे फेक. <laughs> त्याच्या हातातून निसटतोय. सो जेवण झालं आणि आता आम्ही खाली चाललो आहोत चौघजण गरबा बघायला, खेळायला नाही, कारण की इथे मज्जाच नाही येत काय. सो बघू डिपेंड.
बघू का? मज्जा नाही येत ना.
हो ना, इथे सगळे दांडिया खेळतात म्हणून मज्जा नाही येत, गरबा पाहिजे. आता वाजले आहे पावणे अकरा. हम्म पावणे अकरा वाजले. सो आता चालू आहे पीटूला पीटूला.
आणि आता आम्ही चाललो आहोत मजा बघायला.
पिटू
पी बनला पी बनला.
पीठ वरून चांगलं दिसत.
पी वन वर नाही दिसत. हा, पी टू वर
ठीक आहे, चल या.
या गायज, आम्ही चाललोय मजा बघायला.
सो आम्ही असेच चाललोय.
इकडे खूप छान असे काय खेळतात, दांडिया खेळत नाही, गरबाही खेळत नाही, तिसरंच डान्स असतो आमच्याकडे.
एनर्जी पाहिजे.
गाणे पण डेंजर असतात.
गाणे गाणे पण असतात काय?
गाणे पण डेंजर.
जमाल जमालू जमालू जमालू.
चल.
इथे खाली श्रद्धा वहिनी खेळते. सो आम्ही फक्त गरबा बघितला, खेळायला काही गेलो नाही आणि राऊंड मारतोय खाली. सो दादा, तुम्हाला तुमचं काही मत मांडायचं आहे?
आम्ही खूप सारा तो वेगळ्या प्रकारचा काहीतरी पाहिला, काय होतं ते माहित नाही. ते मग सांगितल्याप्रमाणे ते जमल जमालू जमालू जमल कुडू पाहिला का तुम्ही असला गरबा कुठे? इथे भेटेल बघायला तुम्हाला. बघायचं असेल तर पुढच्या वर्षीचं बुकिंग करून ठेवा. पाचशे रुपये पर पर्सन एंट्री आहे बघण्याची फक्त.
जमाल जमाल
हा, तुम्हाला वेगळा गरबा नॉर्मल तर कोणी पाहतं टन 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 टन. जमाल जमालवाला गरबा पाहायचा असेल तर इथे या.
नक्की या.
मग
इथे खाली गार्डन आहे, पोरं खेळतायत.
मनाचे खेळ आहेत सगळे.
सोडा. सुटे नसतो त्याच्यात,
पाय लावून धरतो
पाय लावून धरतोय. इथे सारंगचे बाबा आणि काका सारंगला मस्त खेळवतायत. तिचं हलतंय सध्या, हलत का नाही म्हणून तो ओरडतोय. कसला एन्जॉय करतोय. नाही, मजा करतोय तो, घाबरत पण नाहीये. असं सोडू नका पण त्याला. काका काय करतोय? चलो ये.
पावली सोडला. ये.
दे
बाबा आम्हाला ते खेळू तरी.
दे कसं होतं त्याची कवळी दे.
सो जस्ट घरी आलो, पावणे बारा वाजलेत. आता व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच नवीन व्लॉगमध्ये.
Thank you, bye.